डॉक्टर गणेशजी ढवळे साहेब, या माजी पंचायत समितीचे सभापती सन्माननीय राजाभाऊ हे काम करत असताना स्वतःच्या संसाराची बलिदान देण्याची तयारी ठेवली. आणि कृषी मंत्री हे बीडचे, त्यांनी सांगितलं होतं की तात्काळ मदत. मी मागच्या 4 दिवसापूर्वी पांडुरंग भाऊ आंधळे, ऊसतोड कामगार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली कृषी आयुक्त कार्यालय, साखर आयुक्त कार्यालयासमोर उपोषण झालं. त्यावेळेस मी कृषी आयुक्तांना भेटलो, म्हणलं साहेब तातडी म्हणजे काय? ते म्हणले तातडी म्हणजे 4-8 दिवसात मिळणारी मदत. मग 2 महिने होत आले तरी शेतकऱ्याला अजून मदत मिळाली नाही. मी या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, कृषी मंत्री आणि राज्य सरकारचा या शिवतीर्थावरून मी या ठिकाणी जाहीर निषेध करत आहे. ते छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी नाव घेऊन राज्य करण्याचं काम करते. छत्रपती शिवरायांचा कारभार जर बघितला तर 18 पगड जाती जमातींना सोबत घेऊन कुठल्याही वर्गाला.